विधानसभेत आमदार सिद्धार्थ खरात यांनी पोटतिडकीने मांडली सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची बाजू. मेहकर लोणार येथील एमआयडीसी सुरू करण्याचीही मागणी. गुंजखेड येथील सतरा शेतकरी आत्महत्यांचा मुद्दाही विधिमंडळात मांडला. मेहकर लोणार मतदारसंघाला पहिल्यांदाच मिळाला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पोटतिडकीने लढणारा आमदार. शासनाची नाफेडची सोयाबीन खरेदी उशिरा सुरू झाल्याने अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांनी सोयाबीनची कमी भावात नाईलाजाने खुल्या बाजारात विक्री केली आहे. तर दुसरीकडे महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात सोयाबीनला वाढीव भाव देण्याचे कबूल केले आहे. तरी यातील भाव फरकाची रक्कम शेतकऱ्यांना तात्काळ द्यावी अशी मागणी मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी आज अठरा डिसेंबर येथील विधिमंडळ अधिवेशनात लावून धरली. मेहकर व लोणारची एमआयडीसी सुरू करावी हा मुद्दाही यामध्ये प्रामुख्याने यावेळी मांडला. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे दिनांक सोळा डिसेंबरपासून सुरू असून या अधिवेशनाचा तिसरा दिवस होता. मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची कथा अन व्यथा विधिमंडळात मांडल्या. ते म्हणाले की, नाफेडला सोयाबीनचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहे. पण नाफेडची सोयाबीन खरेदी उशिरा सुरू झाल्याने शेतकऱ्यांना नाईलाजाने खुल्या बाजारात सोयाबीन तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटल इतक्या भावाने विकावी लागली. यामध्ये उत्पादन खर्च व मिळणारे उत्पन्न यामध्ये मोठी तफावत आहे. विशेषतः पश्चिम विदर्भात प्रामुख्याने सोयाबीनचे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. दुसरीकडे महायुतीने सोयाबीनला भाव वाढीव देऊ असे आपल्या जाहीरनाम्यात कबूल केले होते. तरी आपल्या जाहीरनाम्यानुसार व शेतकऱ्यांची अडचण पाहता सोयाबीनला प्रति क्विंटल मागे दीड ते दोन हजार रुपये प्रमाणे असलेली भाव फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर तत्काळ जमा करावी अशी मागणीही यावेळी पोटतिडकीने आमदार सिद्धार्थ खरात यांनी विधिमंडळात केली. तसेच मेहकर व लोणार हे येथील एमआयडीसी तात्काळ सुरू करून एमआयडीसीसाठी वाढीव जमीनही मंजूर करावी अशीही आग्रही मागणीही त्यांनी यावेळी लावून धरली. माझ्या मेहकर मतदारसंघातील असलेल्या लोणार तालुक्यात गुंजखेड गावात सतरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असून ते सत्र थांबवायचे असेल तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देणे गरजेचे आहे, असं देखील आमदार खरात यावेळी म्हणाले होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.